चेतन म्हणतो, चला निघूया, गणपती बाप्पा मोरया. सगळे जोरात बोलतात. तिथे पोचायला बराच वेळ असतो. ते सगळे खेळ खेळत असतात. गावांची नावे, मुलामुलांची नावे असे वेगवेगळे खेळ खेळत असतात. पूरब म्हणतो, आता हे खेळ खेळून बोर झालं, आपण गाणी म्हणूया. सगळे जोरात ओरडून हो म्हणतात. एक एक करून सगळे गाणे म्हणतात. अनिकेत ड्रायव्हिंग करत असतो. नजर चुकून आरशातून आरोहीकडे पाहत असतो. निखिलचा नंबर येतो. निखिल गाणं म्हणायला लागतो. मैं इश्क उसका ओ आशिकी है मेरी, ओ लडकी नहीं जिंदगी है मेरी. त्याचं गाणं ऐकून अनिकेतला का कुणास ठाऊक पण खूप राग येतो. आता आरोहीचा नंबर येतो. आरोही गाणं म्हणते, तेरी मेरी गल्ला होगी मशहूर, करना कभी तू नजरों से दूर, कित चलिए कित चलिए काटू कैसी रातें, ओ सावरे जिया नहीं जाता सुन बावरे, की राता लंबिया लंबिया रे, कटे तेरे संगिया संगिया रे. आरोही खूप मनापासून गाणं म्हणत होती. इकडे अनिकेतच्या ओठांवर हलकेच हसू येते आणि ते रोहिणी पाहते आणि तिला आरोहीचा राग येतो आणि ती आरोहीला रागात पाहत असते. तोच सगळे टाळ्या वाजवतात आणि आरोहीला म्हणतात, खूप सुंदर आवाज आहे तुझा, खूप मस्त गाणं म्हटलं तू. ती पण thank you म्हणते आणि तिचं लक्ष आरशात जातं तर अनिकेत तिला पाहत असतो. दोघांचीही नजरानजर होते. अनिकेत नजर चुकून पुढे पाहतो तर आरोही मितालीकडे पाहते. रोहिणी पण भानावर येत पाय आपटत सीटवर बसते. थोड्या वेळाने ते अनिकेतच्या गावाकडच्या घरी पोहोचतात. सकाळचे निघालेले असतात म्हणून दमलेले असतात. अनिकेत म्हणतो, इथे जवळच एक नदी आहे, आपण तिथे जाऊया, आता थोडा वेळ आराम करा. त्याने सांगितल्याप्रमाणे आपापल्या रूममध्ये जातात. अनिकेत आणि चेतन एका रूममध्ये असतात. अनिकेत वॉशरूममध्ये असतो. चेतन कुणाशी तरी फोनवर बोलत असतो. तुला कळत नाही का, आपल्याकडे खूप कमी दिवस आहेत. या कमी दिवसात आपण जे ठरवलं आहे ते कंप्लीट झालंच पाहिजे, कळतंय ना तुला? आता आपल्याकडे चांगली संधी आहे, कारण हॉस्पिटलमधील मेन व्यक्ती बाहेर आहे, तर काम करायला आता प्रॉब्लेम येणार नाही. मी काय बोलतोय हे समजतंय ना तुला? तोच त्याला अनिकेतचा आवाज येतो. चेतन एवढं रागावून कुणाशी बोलतोय? अनिकेतला बघून चेतनच्या कपाळावर आठ्या पडतात. तो विषय डायव्हर्ट करत म्हणतो, अरे ऑफिसमधील लोक खूप कामचुकारपणा करतात, छोट्या छोट्या गोष्टी पण त्यांना सांगाव्या लागतात. चल आपल्याला नदीवर जायचे ना, उशीर होईल नाहीतर जायला. हो चल. अरे पण सगळे उठलेत का बघतो आणि उठले नसतील तर उठवतो. बरं एक काम कर, मिताली तुझी बहीण आहे तर तिला आणि तिची कोण ती फ्रेंड आरोही, तिला तू उठव, मी निखिल आणि पूरबला उठवतो. बरं तिकडे जातो आहेस तर तुझ्या गर्लफ्रेंडला पण उठव. तिला उठवायची गरज नाहीये, ती आधीच उठली आहे. इथे सगळे कसे जोडीजोडीने आले आहे, फक्त मीच एकटा असा आहे की माझ्या जोडीला कुणीच नाहीये. तुला काय म्हणायचं आहे चेतन, स्पष्ट बोलशील का? अरे चिडतोस कशाला, बघ मी समजावतो.
तू आणि रोहिणी, मिताली आणि पूरब आणि आरोही आणि निखिल. तुला कशावरून वाटले आरोही आणि निखिल? अरे असा काय करतो, तिच्यासाठी गाणं म्हणत होता तो निखिल, तू पाहिलं नाही का? अरे हो, तो ड्रायव्हिंग करत होता म्हणून तुला नाही समजले, पण मला बरोबर समजले. अनिकेतला राग येतो. तो विषय बदलत म्हणतो, चल लवकर. चेतन पण उठवायला जातो. थोड्या वेळात सगळे फ्रेश होऊन नदीकडे जायला निघतात. काही वेळातच तिथे पोहोचतात. तिथलं वातावरण खूप सुंदर असतं. सगळ्यांना खूप आवडतं. निखिल आणि पूरब नदीत पोहायला जातात आणि मस्ती करत असतात. पूरब मितालीला आवाज देतो. ती पण पळत जाते आणि मस्ती करते. मिताली आरोहीला आवाज देते पण ती जात नाही. तिला पण एन्जॉय करायचं असतं पण ती अनिकेतमुळे गप्प असते. मिताली तिला म्हणते, खेळायचं नाही ना मग आमचे फोटो काढ, ते पण चांगले. आरोही त्यांचे फोटो काढते. सगळे एन्जॉय करत असतात फक्त आरोही सोडून. रोहिणी मुद्दाम आरोहीसमोर अनिकेतच्या जवळ जाते आणि त्याला हग करते. रोहिणीला अनिकेतच्या जवळ बघून आरोहीला तिचा राग येतो म्हणून ती दुसरीकडे लक्ष देते. पुढे चालतच असते तोच तिचा पाय सरकतो आणि दगडावर आदळते आणि जोरात ओरडते. दगडाला पकडण्याचा प्रयत्न करते पण त्याला शेवाळं असल्यामुळे ती पाण्यात बुडू लागते. तिचा आवाज ऐकून अनिकेत पळत जाऊन तिचा हात पकडतो आणि तिला ओढून दोन्ही हातात उचलून बाहेर आणतो. आरोही एवढी घाबरलेली असते की अनिकेतला मिठी मारते. तिने अचानक मिठी मारल्यामुळे अनिकेतच्या अंगाला इलेक्ट्रिक करंट लागल्यासारखं होतं आणि तो काळजीने तिच्याकडे पाहत विचारतो, आरोही तू ठीक आहे ना? तुला कुठे लागलं तर नाही ना? आरोही फक्त त्याच्या डोळ्यात पाहत असते. तोच सगळे तिच्याजवळ येतात. त्यांच्या आवाजाने आरोही भानावर येते आणि अनिकेतच्या मिठीतून बाजूला होते. सगळे तिला विचारतात, कुठे लागलं? ती बोलणार तोच अनिकेत बोलतो, मी बघतो तिला कुठे लागलं ते, तुम्ही जा सगळे एन्जॉय करा. निखिल म्हणतो, हो तुम्ही सगळे जा मी थांबतो. रोहिणी पण म्हणते, हो तुम्ही जा मी पण थांबते. पण अनिकेत कुणालाच थांबू देत नाही. तो जोराने म्हणतो, अरे मी बघतो तिला कुठे लागलं आहे ते, तुम्ही प्लीज सगळे जा. त्याच्या आवाजाने सगळे पुन्हा एन्जॉय करायला जातात. रोहिणीला मात्र अनिकेतचा राग येतो. ती मनातच म्हणते, हा इथे एन्जॉय करायला आला आहे की बायकोची काळजी घ्यायला? तोच तिला चेतन आवाज देतो. रोहिणी पण निघून जाते. आरोही उठायला लागते तर तिचा पाय मुरगळल्यामुळे तिला उठता येत नाही. अनिकेत तिला उचलून गाडीमध्ये घेऊन जातो आणि सीटवर बसवतो. तिच्या पायाला दोन्ही हाताने दाबून त्याने पाय फिरवला. त्यामुळे तिला त्रास झाला पण बरं वाटायला लागलं. तुला अजून कुठे लागलं आहे का? तोच त्याचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. तिथे रक्त लागलेलं दिसतं. बघू तुझा हात. तिच्या हाताला झालेली जखम त्याने क्लीन केली आणि पट्टी बांधून दिली. तो तिची काळजी घेत आहे हे बघून ती एकटक त्याच्याकडे पाहते. तो फर्स्ट एड बॉक्समध्ये सामान ठेवत तिला म्हणतो, अशी का बघते आहेस माझ्याकडे? ती मान हलवून काही नाही म्हणते. अगं मी डॉक्टर आहे आणि पेशंटची काळजी घेणं माझं कामच आहे, मग बायको असो की दुसरं कोणी. त्याच्या तोंडून बायको ऐकून आरोहीला मनातच खूप आनंद होतो पण तिने दाखवला नाही. चल मी तुला घरी सोडतो. गाडी चालवत असताना तो तिच्याकडे पाहत तिला विचारतो, का गं, तुझं लग्न झालं आहे, तुझ्या फ्रेंड्सला नाही सांगितलं का? ती रागाने त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, पुढे बघून गाडी चालवा आणि माझी इच्छा त्यांना सांगायचं की नाही सांगायचं ते मी ठरवेल, तुम्ही का विचारत आहात? आणि हो, तुम्ही पण कुठे सांगितलंय तुमच्या फ्रेंड्सला? तो तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो. तुझं मंगळसूत्र कुठे आहे? ती म्हणते, मी घरी ठेवलं आहे, आणलं नाही आणि मी बाहेर जाताना मंगळसूत्र घालत नाही. तिचं बोलणं ऐकून अनिकेत काहीच बोलत नाही. काही वेळातच ते फार्म हाऊसला पोहोचतात. अनिकेत तिचा हात पकडून तिला रूममध्ये सोडतो आणि तिच्याकडे बघून म्हणतो, काळजी घे आणि संध्याकाळी जखम एकदा मला दाखव. तुला काही लागलं तर मावशींना सांग, त्या देतील तुला. मी नदीच्या ठिकाणी जातो, त्यांना आणावं लागेल. एवढं बोलून तो निघून जातो. आरोही विचार करते, हा खडूस दिसतो तसा अजिबात नाहीये. आता किती काळजी घेत होता माझी आणि किती हळुवारपणे बोलत होता. आणि आरोहीच्या ओठांवर मस्त गोड स्माईल येते. थोड्या वेळाने फ्रेश होऊन ती आराम करते. काही वेळाने ते सगळे पण येतात आणि फ्रेश होऊन आराम करतात. संध्याकाळी सगळे बाहेर बसून जेवण करत असतात. सगळे आरोहीला विचारत असतात, आरोही खूप दुखतंय का गं? आरोही म्हणते, हो थोडंफार त्रास होतोय. निखिल तिच्याजवळ जाऊन म्हणतो, आरोही तुला काहीही लागलं तर मला नक्की सांग. निखिलला तिच्या असं जवळ बसलेलं बघून अनिकेतला राग येतो, पण तो शांत बसून जेवण करतो. जेवण करताना चेतन म्हणतो, उद्या आपण इथलं गाव फिरायला जाऊ, इथे गावात वेगवेगळे कार्यक्रम असतात ते बघूया. सगळे हो म्हणतात, पण रोहिणी म्हणते, अरे आपण कुठेतरी दुसरीकडे जाऊया, पण तिचं कोणी ऐकत नाही. चेतन अनिकेतला म्हणतो, तुला चालेल ना गावात फिरायला जायला? अनिकेत हो म्हणतो. रोहिणीला वाटतं अनिकेत नाही बोलेल, पण तो जायला तयार होतो. जेवण करून सगळे झोपायला जातात. अनिकेतला आरोहीची ड्रेसिंग करायला जायचं असतं. तो इकडे तिकडे बघतो तर निखिल आणि पूरब त्याच्या रूममध्ये असतात. रोहिणी आणि चेतन बाहेर बसून बोलत असतात आणि मिताली फोनवर बोलत असते. म्हणजे रूममध्ये आरोही एकटीच असेल. तो पटकन फर्स्ट एड बॉक्स घेऊन तिच्या रूममध्ये जातो. त्याला समोर बघून आरोहीला आश्चर्य वाटतं. तो काळजीने तिच्याकडे पाहत विचारतो, जास्त दुखत नाहीये ना? आरोही मान हलवून नाही म्हणते. तो तिची ड्रेसिंग करून देतो आणि काळजी घे, काही त्रास होत असेल तर मला नक्की सांग, ओके? आणि तो निघून जातो. आरोही मनात विचार करते, आज सकाळपासून माझी खूप काळजी घेत आहे आणि हसत असते. तोच मिताली रूममध्ये येते आणि म्हणते, काय गं अशी एकटी एकटी कुणाशी असते? आरोही इकडे तिकडे बघून म्हणते, काही नाही गं, चल झोपूया. आणि दोघीही झोपतात. रात्री आरोहीला ताप येतो. मिताली तिला हात लावते तर अंग खूप तापलेलं असतं. मिताली पळतच अनिकेतच्या रूमजवळ जाते आणि दरवाजाला टकटक करते. चेतन तर पूर्ण झोपेत असतो, त्याला काही कळतच नाही. पण अनिकेतला जाग येते. तो विचार करतो, एवढ्या रात्री कोण आलं असेल? तो उठून दरवाजा ओपन करतो. बघतो तर मिताली असते. तिला बघून म्हणतो, काय गं, काय झालं, एवढ्या रात्री इथे काय करते? डॉक्टर, ते आरोहीला ताप आला आहे, अंग खूप तापलं आहे तिचं.
आरोहीबद्दल ऐकलं आणि पळतच तिच्या रूममध्ये गेला. त्याला तिची काळजी वाटू लागली. आरोहीला तो चेक करू लागला. तिची जखम पण चेक केली, पायाला पण पाहिलं आणि तिच्याकडे पाहत म्हणतो, आरोही तू काही लपवते आहे का? म्हणजे तुला अजून कुठे लागलं आहे का? आरोही मितालीकडे पाहते. मिताली म्हणते, डॉक्टर तिला पाठीला मुक्का मार बसला आहे आणि जिथे लागला आहे तिथे काळा डाग पण पडला आहे. अनिकेत आरोहीकडे पाहत म्हणतो, प्लीज मला दाखवतेस का कुठे लागलं आहे ते? ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. मिताली म्हणते, आरोही जास्त अंगावर काढू नकोस, डॉक्टर म्हणताय ते बरोबर आहे, तू दाखव त्यांना. डॉक्टर तुम्ही बाहेर जाता का? अनिकेतच्या लक्षात येतं, तो बाहेर जाऊन उभा राहतो. थोड्या वेळाने मिताली अनिकेतला आवाज देते. आरोहीने पंजाबी ड्रेसचा कुर्ता घातलेला असतो. तो चेनचा असल्यामुळे पाठ पूर्ण दिसत होती. अनिकेत लागलेल्या ठिकाणी हात लावून चेक करत होता. एक लिक्विड औषध तिथे लावून देतो, याने तुला आराम पडेल. आणि हो, पाठीवर झोपू नकोस, एका कुशीवर झोपायचा प्रयत्न कर, ओके? आरोही फक्त मान हलवते. आणि हो, मी तुला एक इंजेक्शन पण देतो, म्हणजे तुला लवकर बरं वाटेल. तो इंजेक्शन देता देता तिला म्हणतो, तू आधीच सांगितलं असतं की पाठीला लागलं आहे तर तुला तेव्हाच इंजेक्शन दिलं असतं, म्हणजे तू आरामात झोपली असती, असा त्रास झाला नसता तुला. आरोही त्याचं बोलणं ऐकत असते. तो तिच्याकडे पाहत तिला गुड नाईट म्हणतो. ती पण गुड नाईट म्हणते आणि बाहेर निघताना मिताली त्याला thank you म्हणते. तो पण तिला welcome आणि गुड नाईट बोलून त्याच्या रूममध्ये निघून जातो. मिताली रूमचा दरवाजा बंद करते आणि आरोहीजवळ जातच असते की आरोही तिला एक उशी जोरात फेकून मारते. मिताली तिला म्हणते, आरोही काय करते आहे? इंजेक्शनमुळे शक्ती आली का तुला? केव्हाची तर म्हणते आहे मला खूप त्रास होत आहे आणि आता मस्ती सुचते का तुला? मिताली तू तर बोलूच नको माझ्याशी. आरोही नीट सांगशील का काय झालं आहे ते? अगं तू डॉक्टर रोहिणीला का नाही बोलवलं आणि या डॉक्टर अनिकेतला का बोलवलं? अगं बाई, मी गेली होती तिला उठवायला, पण तिने दरवाजा ओपन नाही केला म्हणून डॉक्टर अनिकेतला बोलवलं. किती छान आहे ना डॉक्टर बोलायला आणि दिसायला पण किती हँडसम आहे. आणि चादर घेऊन पांघरून मिताली बेडवर पडली. ती असं बोलल्यामुळे आरोहीला तिचा राग आला आणि ती पण पांघरून झोपून गेली. सकाळी अनिकेत लवकरच फ्रेश होऊन बसला होता. त्याला आरोहीला पाहायचं होतं, पण ती अजून उठली नव्हती. त्याने कॉफी पिली आणि आरोहीच्या रूमजवळ गेला. दरवाजाला टकटक करू की नको करू विचार करत होता, पण शेवटी त्याने टकटक केलं. मिताली आणि आरोही पण नेटकी उठली होती. एवढ्या सकाळी कोण आलं म्हणून मितालीने दरवाजा ओपन केला. समोर अनिकेतला बघून तिने गुड मॉर्निंग म्हटलं. त्याने पण तिला गुड मॉर्निंग म्हटलं. आरोही उठली का? मला तिला चेक करायचं आहे. हो या ना, ती उठली आहे. मिताली फ्रेश होण्यासाठी निघून जाते. अनिकेत चेअर घेऊन आरोहीच्या समोर बसला. त्याने काही औषध तिच्या हातात दिले आणि सांगितले, नाश्ता झाले की घे आणि एक इंजेक्शन देतो म्हणजे तुला फिरायला शक्ती येईल. तिची काळजी करत विचारतो, रात्री काही त्रास झाला का? आरोही मनात विचार करत त्याच्याकडे एकटक पाहते आणि म्हणते, याला खरंच माझी काळजी वाटत आहे का?
तोच अनिकेतचं लक्ष तिच्याकडे जातं. तिला असं एकटक पाहताना तो पण तिच्याकडे पाहतो. मितालीच्या हातून बाथरूममध्ये काहीतरी पडतं. त्या आवाजाने ते दोघे भानावर येतात. तो तिला म्हणतो, गावात जाताना काळजी घे आणि हो, आईचा फोन मला येऊन गेला. तिने फोन केला होता तुला, पण तुझा फोन स्विच ऑफ येत होता. हा माझा फोन घे, त्यातून आईचा नंबर घे आणि मितालीच्या फोनवरून तिला फोन करून दे. ती काळजी करत असेल तुझी. एवढं बोलून अनिकेत निघून गेला. आरोहीने पटकन नंबर घेतला आणि आईला फोन केला. बोलून झाल्यावर ती अनिकेतला मोबाईल द्यायला गेली. मोबाईल देताना रोहिणीने नेमके त्यांना पाहिले. रोहिणीला राग आला, पण ती शांत तशीच उभी राहिली. आरोही तिच्या रूममध्ये गेल्यानंतर रोहिणी अनिकेतजवळ येत त्याला म्हणाली, सगळ्यांच्या गुपचूप बायकोसोबत काय करत होतास? तुला ती आवडायला लागली आहे का अनिकेत? रोहिणीचे वाक्य ऐकून अनिकेत काहीच बोलत नाही, फक्त गालात हसतो आणि तिच्याजवळ जाऊन तिला म्हणतो, मी तिच्यासोबत बोलत होतो तर तुला त्रास झाला का? हो झाला मला त्रास, ती मोठ्याने त्याच्यावर ओरडली. अगं तिला लागलं आहे म्हणून मी तिची काळजी घेत होतो आणि तिची काळजी घेण्याचा माझा पूर्ण हक्क आहे. लग्नाची बायको आहे ती माझी. रोहिणी अजूनच रागात त्याला म्हणते, तू असं कसं बोलू शकतोस अनिकेत? आपलं प्रेम आहे ना, मध्येच ही आरोही कुठून आली? रोहिणी, तुझं खरंच प्रेम आहे का माझ्यावर? अनिकेत, असं काय बोलतोय, माझं खरंच प्रेम आहे तुझ्यावर. आणि ती बोलता बोलता त्याला मिठी मारत असते. अनिकेत तिला म्हणतो, रोहिणी थांब, आपण इथे सगळे फिरायला आलो आहोत, आपण दोघेच नाही आहेत. अनिकेत, तुला आज काय झालंय, तू असा काय बोलतोय? आणि ती रडायला लागते. तो तिच्याजवळ जाऊन तिला म्हणतो, सॉरी, मला तुला दुखवायचं नव्हतं. अनिकेत, तुझ्या बोलण्यावरून तर असं वाटत आहे तुला आरोही खरंच आवडायला लागली आहे. हे बघ रोहिणी, वेड्यासारखं बोलू नको. खूप विचार करून मी तुला सिलेक्ट केलं आहे आणि मी तिची काळजी घेतोय म्हणून तुला असे वाटत असेल की ती मला आवडते तर असे काहीच नाही आहे, ट्रस्ट मी. त्याचं बोलणं ऐकून रोहिणीला आनंद होतो. तिचं बदललेलं मूड बघून अनिकेतला पण बरं वाटतं. ट्रिपमध्ये काय काय धमाल येते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.